म्हणजे आबांचा मुलगा म्हणून तर एक प्रतिमा आहेच, पण रोहित पाटलांचं शिक्षण काय आहे नेमकं? त्यांच्या विषयातला कुठला इंटरेस्ट मतदारसंघाव्यतिरिक्त?
मी BBA केलं. BBA नंतर मी डबल मुंबईला केलं.
BBA कुठे केलं? कोणत्या कॉलेजला?
NMIMS.
बर बर.
त्याच्यानंतर लॉ साठी मी थर्ड इयरसाठी admission, actually law third year चालू आहे आता.
लॉ थर्ड इयर चालू आहे. बर बर.
चालू आहे. एक्झाम मी युवा युवा संघर्ष यात्रेत रोहितदादा पवारांबरोबर गेलो होतो, त्यावेळेस माझी सेमेस्टर होती, मी ती देऊ शकलो नाही.
बर बर.
आणि परतच्या काळामध्ये जी री एक्झाम होती त्या काळात मी मतदारसंघात कर्तव्य यात्रा काढली होती.
ओके, झालं नाही ते.
तर त्यामुळे ती यात राहिलं. पण मी आता हे झाल्यानंतर माझ्या दोन्ही परीक्षा त्या देऊन मी तो विषय लॉ सुद्धा कंप्लीट करतोय.
हा हा. द्या. बर.
लवकरच सनद घेऊन तासगाव बारला माझं रजिस्ट्रेशन करून घ्यायची माझी इच्छा फार मोठ्या प्रमाणात.
अगोदरच अभिनंदन तुमचं. मला एक गोष्ट जाता जाता सांगा, वडील म्हणून आबांकडून जे अतिशय महत्त्वपूर्ण गोष्ट तुम्ही शिकला पण ते आजपत्र तुम्ही सांगितलीच नाही, अशी कोणती गोष्ट आहे?
एक तर असं आहे की त्यांचा फारसा सहवास मला लाभला नाही.
ओके.
माझा जन्म झाला त्यावेळेस ते मंत्री झाले होते आणि त्याच्यानंतर ते मुंबईला असायचे, आम्ही गावी असायचो.
हां.
शनिवार रविवार ते यायचे.
बर.
अभ्यासाचं वगैरे इकडे तिकडे चर्चा व्हायची आणि एवढ्या मोठ्या म्हणजे आबांच्या बाबतीत एक फार मोठी आदरयुक्त भीती आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये होती. ते घरीच यायचे 12 नंतर, त्यावेळेस आम्ही झोपायचो.
हां हां.
उन्हाळ्याच्या सुट्टीत जायचो. फारसा आबांशी वेगळं विषय मी बोलत नव्हतो. त्यांनी एखादा प्रश्न विचारला तरच मी उत्तर द्यायचो, अन्यथा मी कधी त्यांना काही विचारायच्या नादाला लागलो नाही.
हां हां. कधीच नाही. का भीती वाटायची?
भीती वाटायची.
हां हां.
माझं वयही लहान होतं. दुसरी गोष्ट, आमच्या दोघांमधला एज गॅप सुद्धा फार मोठा होता.
हो हो.
आणि मी पुन्हा हॉस्टेलला होतो.
हां
कधीतरी शनिवार रविवारी, शनिवारी त्यांचा फोन यायचा.
हां.
शेवटच्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पेपर झालेले असायचे, निकाल आलेला असायचा आणि तो निकाल विचारायला फक्त फोन यायचा. बाकी असं काय चाललंय, कसं चाललंय एवढंच.
कधी नाही.
त्याच्या व्यतिरिक्त असं कुठला म्हणजे मोमेंटच नव्हता की त्यांचा फारसा सहवास लाभला नाही.
हां हां
पण जेवढं आता लोकांच्या मध्ये फिरतोय, एक फार शांत संयमी पणा त्यांच्यामध्ये होता.
हां.
एखाद्या विषयाच्या बाबतीत कुठलाही आताताईपणा न करण्याची जी त्यांची वृत्ती होती ती शिकण्यासारखी आहे.
पण आबा तेवढेच अग्रेसिव्ह पण होते, म्हणजे धडाडी पण होती तेवढे.
नाही, अग्रेसिव्ह
प्रशासक अर्थाने किंवा काम करण्याच्या अर्थाने.
त्यातही फरक आहे. मग ते एखादा निर्णय राबवण्याच्या बाबतीत आणि ती पॉलिसी खालीपर्यंत पोहोचवण्याच्या बाबतीत फार अग्रेसिव्ह होते.
हां. बर.
पण त्याचा अर्थ मुळीच कधी असा नव्हता की आज बरेच लोक मी बघतोय अधिकाऱ्यांना मीडियासमोर झापत असतात, अधिकाऱ्यांना शिव्या देत असतात, कोण अधिकाऱ्यांच्या अंगावरती चिखल टाकतोय, अशा पद्धतीनं तो अग्रेसिव्हपणा वेगळा आणि त्याच्यापेक्षा प्रभावीपणाने जो अग्रेसिव्हपणा वापरून आपण काम करून घेऊ शकतो तो ॲग्रेसिव्हपणा वेगळा आणि आबांचा तो ॲग्रेसिव्हपणा होता.
हो हो हो. हां. वेगळा. हां, हां, हां.
आणि हे अधिकाऱ्यांना त्रास देऊन मेंटल टॉर्चर करून तो ॲग्रेसिव्हपणा फार फरक आहे, जो फार काही टिकत नाही.
ठीक नाही. या सगळ्या इलेक्शनच्या दरम्यान बहिणींचे काय सल्ले वगैरे असतात की नाही?
आमची भेटच नाही झाली. म्हणजे मी रोज घरी आता आज सकाळी नाही, आज घरी आलेले आहेत सगळे.
<laughs> पण दिवाळीनिमित्त आले असतील ना सगळे? हां.
पण विषय असा झाला की जी पहिली अंघोळ असते किंवा त्याला सुद्धा मी नव्हतो घरी.
हां.
मी उशिरा आलो, त्या उठायच्या आधी मी बाहेर पडलेलो आहे.
बर, मग? मग काय पुन्हा कॉलवरून आला नाही?
अजून घरी आता लक्ष्मीपूजन आज आहे.
हां.
आता लक्ष्मीपूजनाची वेळ आहे, पण मी अजून बाहेरच आहे.
बाहेरच आहे. हो.
त्यांचाही फोन नाही आला घरी ये म्हणून, त्यामुळे चालू आहे.
<chuckles> मला सांगा, अर्थात तरुण आहे म्हटल्यानंतर ह्या लग्नाचं वगैरे प्रेशर देतात का लोकं घरातनं?
नाही नाही, अजून असं काही नाही. माझ्यापेक्षा माझ्या म्हणजे आपली जॉईंट फॅमिली आहे.
हं.
माझ्या 3 बहिणींची लग्न आहेत पुढं. माझं वय अजून फक्त 25 आहे.
अजून?
मी एवढी गडबड करायची गरज नाही.
25 आहे. गरज नाही. पण तरी बाबा संभाव्य कधी काय?
नाही, मी फोकस्ड आहे सध्या करिअरवरती.
बर.
आता ते केलं म्हणजे करिअरचा फोकस हलणार आहे असं काही नाही.
अशातलं नाही. हो.
पण मला सध्या प्रायोरिटी हे आहे आणि हे मी करतोय.
येस. तुमची मी पाठीमागे बाईट बघितली होती, त्याच्यात पण तुम्ही सेम असं उत्तर दिलं, तर माझी प्रायोरिटी आता ही आहे. मला सांगा, तुम्ही खरंच असं चिल आहे, एकदम रिलॅक्स मध्ये बोलता की काय राग वगैरे येत नाही कधी?
नाही, आता नाही, माझ्यात गेल्या 4 वर्षात तो बदल मलाही स्वतःला जाणवलेला आहे. मला पूर्वी एखादी गोष्ट अनपेक्षितपणे घडली तर प्रेशर यायचं.
हां. जसं की एक उदाहरण एखादं.
अचानक कुठल्या तरी कार्यकर्त्याचा प्रवेश त्या गटात झालाय तर प्रेशर यायचं.
बर.
आता तसं काही वाटत नाही. आता एखादा गेला तर आपण दुसरा तिथं तयार करायची ही जिद्द माझी.
ही मॅच्युरिटी कशी काय तयार झाली?
परिस्थितीनुसार आली. तो प्रसंग आपल्या बाबतीत घडतोय किंवा माझ्या बाबतीत घडला म्हणून आले.
बर बर.
आणि आजूबाजूचे लोक सुद्धा तितके सक्षमपणाने माझ्याबरोबर उभे राहिले म्हणून आले.
ही चेहऱ्यावर स्माइल ठेवून जे सतत बोलताय तुम्ही, मी आईना पण ऍक्च्युली हा प्रश्न विचारला, राग अजिबातच येत नाही?
नाही, असं नाही. राग येतो, पण तो राग व्यक्त करण्याची पद्धत प्रत्येकाची वेगळी असते.
कशी आहे पद्धत जरा?
आता हा राग मी निवडणुकीमध्ये त्वेषाने लढणार आहे आणि त्वेषाने जिंकणार आहे या पद्धतीने मी व्यक्त करेन.
बर. Yes yes. तुम्ही आम्हाला वेळ दिला, भरभरून वेगवेगळ्या विषयावरती बोलला, आपुलकीनं आमच्याबद्दल चौकशी केली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला इलेक्शनसाठी तुमचा विजय, तुमचा प्रयत्न यशस्वी अशी प्रार्थना. Thank you.
आभारी.